मुंबई महानगरपालिकेत शिंदे सेनेला नव्वद जागा लढवून फक्त एकोणतीस जागा जिंकता आल्यानं भाजप आणि Shinde Sena या एकत्र युतीतल्या मित्रपक्षातच कुरबुर सुरू झाल्याचं दिसतंय. आता युती म्हटलं की एकत्र काम करणं, एकत्र निवडणूक लढणं, मित्रपक्षात एकमेकांना पाठिंबा देणं असतंच. मात्र निवडणुकीत युती असलेल्या भाजप आणि शिंदेची शिवसेना या दोन पक्षांमधील नेते एकमेकांना साथ देतील असं वाटत असताना एक पक्ष दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला पाडण्यासाठी गुप्त मोहीम राबवत असल्याची बातमी कळते. शिंदे सेनेचे Samadhan Sarvankar यांनी आपल्या पराभवासाठी थेट भाजपच्या स्थानिक टोळीला दोष देत खळबळ उडवून दिली आहे. एवढंच नाही तर या संदर्भात काही व्हॉट्सअॅप चॅट्सही व्हायरल झाल्याचं एबीपी माझाने सांगितलंय. परिणामी Mahayuti आघाडीत आता ब्लेम गेम सुरू झाल्याचं दिसतंय. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, त्या व्हायरल चॅट्समध्ये काय आहे आणि महत्वाचं म्हणजे भाजपने Samadhan Sarvankar यांच्या आरोपांवर काय उत्तर दिलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर जसं की आपल्याला माहिती आहे, मुंबई महापालिका निवडणुकीत प्रभादेवी वरळी हा भाग जो आहे शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. इथे ठाकरेंच्या शिवसेनेला चांगली मतं मिळाली आहेत आणि त्यांचे नगरसेवकही जिंकले आहेत. पण शिंदे सेनेच्या Samadhan Sarvankar यांना मात्र वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधून ठाकरेंच्या निशिकांत शिंदे यांच्याकडून अवघ्या पाचशे ब्याऐंशी मतांनी पराभव पत्करावा लागला. समाधान सरवणकरांच्या या पराभवानंतर त्यांनी थेट भाजपवर हल्ला चढवला. ते म्हणतात, माझ्या प्रभागात चार पाच आमदार आणि दोन पक्षप्रमुखांची मुलं प्रचार करत होती. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंनी स्वतः बूथवर फेरफटका मारला होता, तरीही मतदार माझ्यासोबत उभे राहिले. पण भाजपच्या एका विशिष्ट टोळीने मदत न करता उलट मला पाडण्यासाठी काम केलं आणि म्हणूनच शिंदे सेनेला याचा मोठा फटका बसला असा त्यांचा आरोप आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे तर Samadhan Sarvankar यांचा असा दावा आहे की भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी व्हॉट्सअपवर मेसेजेस पाठवून कार्यकर्त्यांना सरवणकरांना मदत करू नका असं सांगितलं. या संदर्भात एबीपी माझा या वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार या व्हायरल चॅट्समध्ये लिहिलंय की आपल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी बोलल्याशिवाय तुम्हाला जर माजी आमदार किंवा त्यांची मुलगी फोन करत असेल तर त्यांना मदत करायची नाही. युती असली तरी मी सगळ्या एकशे एक्क्याण्णवच्या कार्यकर्त्यांना सांगतो, प्रिया सरवणकरांना मदत करायची नाही. गेले कित्येक वर्ष आपण काम करतोय. सदा सरवणकर हे असंच पक्षाच्या वरिष्ठांचा अपमान करून खालील पदाधिकाऱ्यांना फोन करतात, त्या लोकांना मदत करायची नाही आणि जिल्ह्यातून फोन आला तर माझं नाव सांगायचं, असं या व्हायरल मेसेजेसमध्ये लिहिण्यात आलंय.
आता हे मेसेजेस इतके व्हायरल झालेत की सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनले. एवढाच नाही तर Samadhan Sarvankar म्हणतायत की या टोळीने फक्त मला नाही तर लोकसभा निवडणुकीत शीतल गंभीर यांना पाडण्यासाठीही प्रयत्न केले आणि पैसे घेऊन युतीच्या उमेदवारांना पाडण्याचं कंत्राट घेतलं. दरम्यान प्रिया सरवणकर यांचा वॉर्ड एकशे एक्क्याण्णव मधील पराभवही याच टोळीमुळे झाला असा आरोप त्यांनी केला. सदा सरवणकर यांनी या चॅट्समुळे प्रचारावर परिणाम झाल्याचं सांगितलंय. आता या व्हॉट्सअॅप चॅट्सची सत्यता काय आणि यावर भाजपकडून काय प्रतिक्रिया येते याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना भाजपकडून मात्र याला जोरदार प्रत्युत्तर आलंय. भाजपचे मुंबई सेक्रेटरी जितेंद्र राऊत यांनी फेसबुक पोस्टमध्ये सरवणकरांची कुंडलीच बाहेर काढली आहे. ते म्हणाले, भाजपची मतं नसती तर सरवणकर चौथ्या क्रमांकावर असते. वॉर्ड क्रमांक एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव मध्ये भाजप लढली असती तर आमचेच नगरसेवक निवडून आले असते. दुसरीकडे भाजपचे जे मुंबई अध्यक्ष आहेत अमित साटम यांनी सावध भूमिका घेतली आहे. आम्ही तपास करू, पण अशा गोष्टी माध्यमांसमोर नव्हे, अंतर्गत चर्चेत सोडवल्या पाहिजेत असं त्यांनी म्हटलंय. आणि इतकंच नाही तर भाजपमध्ये संतापाची लाट उसळली असून माहीममधील भाजप पदाधिकारी सरवणकरांविरोधात सायबर सेलमध्ये तक्रार दाखल करणार आहेत, कारण हे मेसेजेस खोटे तयार करून व्हायरल केले असल्याचा त्यांचा दावा आहे. शेवटी काय, या प्रकरणामुळे Mahayuti त आता प्रचंड तणाव वाढलाय. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातच शिंदे सेनेच्या शिलेदारांचा पराभव झालाय आणि त्यावरून आता Mahayuti त ब्लेम गेम सुरू झालाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम Maharashtraला.